सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे उजळती वाटा सारी, कर्तृत्वाच्या ज्योतीने भारत भू सजली भारी. निष्ठा धैर्य सेवेचा अमर दिवा पेटला, स्वप्नांना दे पंख नवे अन गंध नवा पसरला. दीपस्तंभ सोन्याचे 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 सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे ह्या कार्यक्रमात आपल्या आजच्या भागाचे मानकरी आहेत वैद्यकीय क्षेत्रातून देशाच्या आर्थिक प्रशासनापर्यंतचा प्रवास करणारे I R S अधिकारी श्री सौरभ देशपांडे. भारतीय महसूल सेवा आयकर विभागाच्या दोन हजार सातच्या तुकडीतील अधिकारी असलेले श्री सौरभ देशपांडे सध्या मुंबई येथे आयकर आयुक्त म्हणून कार्यरत आहेत. दोन हजार तीन मध्ये वर्ध्याच्या दंत महाविद्यालयातून दंत शस्त्रक्रियेची पदवी घेतल्यानंतर त्यांनी नागरी सेवेकडे वळण्याचा धाडसी निर्णय घेतला. ठाणे येथे सहाय्यक आयकर आयुक्त म्हणून त्यांनी आपल्या प्रशासकीय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर पुणे आणि मुंबई येथे त्यांनी विविध जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या. उच्च महसूल आणि गुंतागुंतीच्या प्रकरणांमध्ये कर कायद्याची काटेकोर अंमलबजावणी, निष्पक्ष निर्णय आणि पारदर्शक प्रशासन हीच त्यांच्या कार्यशैलीची ओळख आहे. शिस्त, समर्पण आणि प्रामाणिक सेवेच्या माध्यमातून देशाच्या आर्थिक व्यवस्थेला बळकटी देण्याचं कार्य ते सातत्यानं करीत आहेत. माननीय सौरभ देशपांडे यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. दीपस्तंभ सोन्याचे ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा बरं का. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंद देणारं आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होणारं जावो ही विधात्याला प्रार्थना. दीपस्तंभ सोन्याचे ह्या कार्यक्रमात आपल्या आजच्या भागाचे मानकरी आहेत I R S Saurabh Deshpande. वैद्यकीय क्षेत्रापासून थेट देशाच्या आर्थिक प्रशासनात महत्त्वपूर्ण भूमिका त्यांनी निभावली आहे आणि निभावतायत.
दोन हजार सातच्या तुकडीचे ते अधिकारी. त्यांचा सगळा प्रवास हा विलक्षण आहे. म्हणजे बघा ना, ते डेंटिस्ट आहे, डेंटिस्ट ते थेट I R S. हा प्रवास वाटतो तितका सोपा नाही बरं का, पण सचोटी, जिद्द, प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता या जोरावर त्यांनी हे यश संपादन केलंय. कसा आहे त्यांचा हा सगळा प्रवास, काय काय आव्हानं होती त्यातली, जाणून घेऊया त्यांच्याशी गप्पा मारून. मी आमंत्रित करते I R S Saurabh Deshpande यांना. सर, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. Welcome.
Well, thank you.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
Thank you sir. Sir, पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार.
सर, तुम्ही मुळात डेंटिस्ट म्हणजे वैद्यकीय क्षेत्र, तर वैद्यकीय क्षेत्रापासून ते तुमचा I R S पर्यंतचा जो प्रवास आहे तो मला जाणून घ्यायचाच आहे. पण त्याआधी आम्हाला तुमच्या बालपणाबद्दल, तुमचं कॉलेज कसं होतं, तुम्ही कुठे शिकलात, तुमच्या घरातलं वातावरण कसं होतं, ते अगदी थोडक्यात ऐकायला आवडेल.
मी मूळचा गोंदिया जिल्ह्याचा. गोंदिया जिल्हा सगळ्यांना माहिती असेल, eastern most part of Vidarbha किंवा महाराष्ट्र.
या.
आणि त्यात आई वडील माझे शिक्षक होते. आई अरुणा देशपांडे आणि वडील गिरीश देशपांडे दोघेही शिक्षक होते आणि वडील गोंदिया जिल्हा वार्ताहर होते.
बरं.
त्यामुळे घरी शिस्तीचं आणि अभ्यासाचं खूप वातावरण होतं.
हां.
तर ते नेहमीच एक होतं की अभ्यास करायचा आहे, काहीतरी आपल्यासाठी करायचं आहे, काहीतरी लोकांसाठी चांगुलकी करायची आहे. म्हणून एक मनात लहानपणापासून विचार होता की डॉक्टर व्हायचं आहे.
हं.
ते झालंही. शहाण्णवमध्ये मी डेंटल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली, एस पी डेंटल कॉलेज वर्धेत ॲडमिशन घेतली आणि तिथे माझा प्रवास सुरू झाला. त्या प्रवासात मला जाणवलं की माझा केंद्रबिंदू हा माणूस आहे, पण मी तो इंडिव्हिज्युअल लेवलवर करतोय, मी त्यांच्या वेलफेअरसाठी काम करतोय इंडिव्हिज्युअल लेवलवर.
हं.
हा मला व्यापक कसा करता येईल याबद्दल मी विचार केला आणि तेव्हा काही मित्र माझ्या संपर्कात आले जे प्रशासकीय सेवेत गेले होते.
हं, हं.
त्यांच्या मोटिवेशननी किंवा त्यांच्या एन्करेजमेंटनी मी पुढं सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी केली आणि तेव्हा मी डिसाईड केलं की मी प्रशासकीय सेवेत किंवा सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये अपियर होणार.
वा, मस्त. पण सर, घरामध्ये वडील पत्रकार, आई म्हणजे पत्रकार पण आणि शिक्षिका, आई शिक्षिका, तर मग आपण सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जावं ही पहिल्यांदा भावना कुठ म्हणजे काहीतरी घडलं असेल ना की तुम्हाला वाटलं की नाही, मी ह्या प्रवासाकडे गेलं पाहिजे?
तो माझ्यासोबत माझा एक बारावीचा मित्र होता चंद्रशेखर.
हां.
तो इंजिनिअरिंग करायला गेला तेव्हापासून त्याच्याशी संबंध नव्हता. अचानक माझ्या फायनल इयरला त्याचा कॉल आला आणि तो म्हणला की मित्रा, मी I A S झालेलो आहे, मध्य प्रदेश कॅडर अलॉट झालेला आहे, तू काय ट्राय करत नाही?
हं. हं.
त्यावेळेस माझ्या मनात आलं की I A S म्हणजे काय. मग मी त्याच्यावर थोडंसं रिसर्च सुरू केलं, त्याच्यावर थोडंसं अजून I S I P S अधिकाऱ्यांना भेटणं सुरू केलं आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की हे पॉलिसी फॉर्म्युलेशन, पॉलिसी इम्प्लिमेंटेशनमध्ये समाजात चांगलं काम करण्याचा यांच्याकडे जास्त स्कोप आहे.
हं.
त्यावेळेस हाच एक तो स्टिम्युलस होता ज्यांनी मला पुश केलं सिव्हिल सर्व्हिसेसकडे किंवा I A एसकडे जाण्यासाठी. So the examination is same for common for all.
Okay, okay.
It is called a civil services examination.
Okay.
त्याला कॉमन पार्लन्समध्ये I A S exam म्हणतो.
म्हणजे खरं तर श्रेय त्या मित्राचं आहे असं म्हणायला हरकत नाही, की ज्यानी तो फोन केला आणि तिथून ही दिशा तुम्हाला मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
बिलकुल. बिलकुल. अगदी.
ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षांचा कठीण काळातला अत्यंत महत्त्वाचा टप्पा अभ्यासाचा कुठला होता असं तुम्हाला वाटतं?
सिव्हिल सर्व्हिस एक्झाम ही भारतातलीच नव्हे तर जगातली one of the most difficult exam आहे. मी तरी माझं पर्सनल मत आहे, मी काही कुठला सर्वे वगैरे बघितलं नाही, पण I I टीची एक्झाम, I I एमची एक्झाम आणि सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन हे विद्यार्थ्यांचं किंवा प्रतिस्पर्ध्यांचं patience, hard work, dedication, self talk, positiveness सगळं चेक करतात. आता त्यातल्या त्यात सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशनमध्ये, ज्याला कॉमन पार्लन्समध्ये I A S exam म्हणतो, या तीन स्टेजमध्ये करण्यात येतं: प्रिलिमिनरी एक्झामिनेशन, मेन्स एक्झामिनेशन आणि इंटरव्ह्यू.
हं.
माझ्या काळात प्रिलिमिनरी एक्झामिनेशनला दहा ते बारा लाख कॅन्डिडेट्स बसायचे. त्यातले दोन लाख मेन्ससाठी क्वालिफाय करायचे, मेन्स एक्झामिनेशन, आणि इंटरव्ह्यूला फक्त दहा हजार. फायनल सिलेक्शन पाचशे ते एक हजार राहायचं.
हं.
प्रत्येक स्टेजची वॉन्टिंग म्हणजे की रिक्वायरमेंट एक डिफिक डिफरंट होतं. जसं प्रिलिमिनरी एक्झाममध्ये अवांतर ज्ञान पाहिजे आपल्याला, everything under the sun we should be aware of. Mains एक्झाममध्ये deep understanding of subject, deep understanding of what is going around in the world आणि ते प्रेझेंटेशन कसं तुम्ही त्या लिमिटेड अक्षरांमध्ये, लिमिटेड शब्दांमध्ये ते लिहिता, त्याची रिक्वायरमेंट असते. आणि interview is the master of all. तुम्ही ते सगळं तुम्ही काही फेक करू शकत नाही इंटरव्ह्यूमध्ये. तुम्ही काय माणूस आहे ते त्या एक्सपर्ट पॅनलला कळतंच. त्याच्यामुळे कुठलाही एक टप्पा डिफिकल्ट होता हे म्हणता येणार नाही, पण ती अख्खी एक्झामच ती त्या प्रतिस्पर्ध्यांना किंवा माणसाच्या पर्सनॅलिटीला चेक करतं.
हं. हं, हं, हं.
ओव्हरऑलच मला असं सांगायचं आहे की ही परीक्षा माणसाची चिकाटी, आत्मविश्वास आणि पॉझिटिव्ह नेचर हे सगळं चेक करत असतं.
आणि पेशन्स सुद्धा.
पेशन्स तर येस, पेशन्स तर आहेच. मी तिसऱ्या अटेम्प्टला क्लिअर करू शकलो.
त्याच्यावर येणार आहे मी.
येस.
आता तुम्ही तिसऱ्या अटेम्प्टचं म्हणालात, तर युजुअली पहिला अटेम्प्ट झाला की लोकं म्हणतात चला दुसरा देऊ. दुसरा झाला की परत जर नाही यश आलं तर नैराश्य कुठेतरी थोडंसं येतच. तुम्ही जेव्हा तिसऱ्या अटेम्प्टपर्यंत पोहोचलात आणि तिसऱ्या अटेम्प्टमध्ये यशस्वी झालात, पण त्या पहिल्या दोन अटेम्प्टमध्ये जेव्हा यश आलं नाही तेव्हाची मानसिकता कशी होती आणि जेव्हा तिसऱ्या अटेम्प्टमध्ये तुम्ही यश प्राप्त केलं त्यावेळेला आनंद तर झालाच असेल, पण त्या व्यतिरिक्त काय भावना होती?
पहिले दोन अटेम्प्ट्स माझं प्रिलिमिनरी एक्झामिनेशनच क्लिअर झालं नाही, पहिली स्टेजच क्लिअर झालं नाही. सो सगळ्यात पहिले न्यूनगंड म्हणावा त्याला का कुठले इमोशन म्हणावे, की एक सेल्फ डाऊट निर्माण झाला की मी मी रिअली वर्थ आहे की मी स्वतःला सेल्फ इन्फ्लेट करून मी की मी करू शकेल म्हणून मी एक्झामला निघून गेलो. सो मी सगळा आपला गाशा गुंडाळला, आपले कपडे गुंडाळले, मी परत गोंदियाला आलो. खूप नैराश्य होतं इनिशियल एक महिन्यात आणि मी घरी सांगितलं की आता मी परत दंत वैद्यक क्षेत्राकडे जाणार, मी आपला प्रोफेशन परस्यू करणार. पण माझे वडील गिरीश देशपांडे, आई अरुणा देशपांडे आणि बहीण बहीण सायली लपालीकर यांनी मला खूप प्रोत्साहित केले, खूप मोटिवेट केले. त्यांनी मला सांगितले की ह्या हे फेल्युअर्स फक्त स्टेपिंग स्टोन टू सक्सेस आहे, हे इथे जग संपणार नाही आहे, इथून जग सुरू होत आहे.
या
The winner will be one who will step over this and achieve success.
या
तो जो त्यांनी दोन तीन महिने माझ्यावर काम केलं ते मा मी आपलं परत आपलं एक चैतन्य परत आणलं आणि मग मी खूपच हार्डवर्क केलं. त्यानंतर लकीली तिसऱ्या परीक्षेत प्रिलिमिनरी, मेन्स आणि इंटरव्ह्यू एकाच झटक्यात माझे क्लिअर झाले.
आणि जेव्हा यश मिळालं की आता रिझल्ट आला आणि तुम्ही जिंकला आहात, त्यावेळेची भावना कशी होती?
It was a very humbling experience.
या.
खूपच असं वाटलं की आपण आपल्याला देवानं या अठरा लाख लोकांमध्ये सिलेक्ट केलेलं आहे, तर त्या देवाला नतमस्तक झालो की म्हणजे असं काय स्पेशल होतं की तुम्ही मला निवडलं. पण that was the feeling actually where I thank God for selecting me.
Surrender केलं देवासमोर की तुझ्यामुळे हे सगळं झालं.
Surrender केलं देवासमोर.
फार इंटरेस्टिंग आहे की दोन वेळा अपयश आल्यानंतर आलेलं नैराश्य आणि तिसऱ्यांदा यश मिळाल्यानंतर पूर्णपणे देवासमोर हंबल होणं. फार छान आहे हा सगळा विचार. एक छोटासा ब्रेक घेतोय आणि पुन्हा परत येतोय. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे.
इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे.
प्रत्येक व्यवसायासाठी ग्राहक सेवा हे मोठे आव्हान आहे. इम्पेरेटिव्ह देते कस्टमर डिलाइट सेवा, जी आहे सोपी आणि विश्वासार्ह. ऑनबोर्डिंग, लोन प्रोसेसिंग आणि केवायसी हे सगळे फीचर्स आम्ही हाताळतो. कॉल सपोर्ट असो, पेमेंट किंवा क्वेरी, इम्पेरेटिव्ह सदैव तुमच्या सोबत असेल. स्मार्ट टेक्नॉलॉजी आणि आमची टीम देते जलद सेवा. इम्पेरेटिव्ह, तुमच्या व्यवसायाच्या प्रगतीचा खरा सोबती.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपण गप्पा मारतो आहोत I R S Saurabh Deshpande यांच्याशी. आत्ता तुम्ही म्हणालात की तिसऱ्या वेळेला तुम्ही खूप हंबल होतात आणि तुम्ही सरेंडर केलं. त्यानंतर तुम्ही अ, जेव्हा काम करायला ॲक्चुअल सुरुवात केली त्यावेळेला अ, प्रशासन, मूल्यांकन आणि तपासणी म्हणजे महसूल खात्यातले हे तीन वेगवेगळे क्षेत्र, त्या तिन्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कामाचा अनुभव हा नक्की कसा आहे?
आयकर डिपार्टमेंट हे एक खूप मोठं डिपार्टमेंट आहे. याची कामाची व्याप्ती खूप मोठी आहे आणि ती दिवसेंगणिक वाढत चाललेली आहे.
हं.
सो मूल्यांकन हे आमच्या डिपार्टमेंटचं कोर वर्क. बेसिकली डिपार्टमेंटचं मोटो आहे सिटीजन चार्टरमध्ये ट्रस्ट ऑन टॅक्स पेयर्स, सिटीजन्सवर ट्रस्ट असणार. सो बेसिकली जे रिटर्न्स फाईल होतात त्याच्यावर गव्हर्नमेंटचा ट्रस्ट असतो, पण डिपार्टमेंटकडे भरपूर डेटा येत असतो through foreign governments, through stock exchanges, through banks आणि अजून through sub controller of land registrar. So या डेटामध्ये आणि त्यांनी फाईल केलेल्या रिटर्न्समध्ये काही अंतर असल्यास त्यांचं मूल्यांकन केलं जाते, म्हणजे त्यांची स्क्रुटिनी केली जाते.
हं.
This is the base work of the department. दुसरा आहे तपास, investigation. Investigation is a serious business. Investigation म्हणजे कर चुकवेगिरी करणारे लोक, बेनामी संपत्ती असलेले लोक किंवा ब्लॅक मनी असलेले लोक, फॉरेनमध्ये काळा पैसा असलेले लोक, यांची यांचा तपास केला जातो.
हं.
त्यांना they are brought to justice. ते जे काही लिगल इम्प्लिकेशन्स असतात ते they have to face it आणि it is a serious business. आणि ॲडमिनिस्ट्रेशन, ॲडमिनिस्ट्रेशन हा डिपार्टमेंटचा कणा आहे.
बेसिकली जे कुठं काही होत नसतं डिपार्टमेंटमध्ये ते ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये होतं. So it is the residual part of the department. ॲडमिनिस्ट्रेशनचं काम आहे मॅन पॉवर मॅनेजमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या दुसऱ्या डिपार्टमेंटशी कोऑर्डिनेशन, स्टेट गव्हर्नमेंटशी कोऑर्डिनेशन आणि टॅक्स पेयर्सचे काही प्रॉब्लेम्स असतील, because आज भारत मध्ये टॅक्स पेयर्सची संख्या वाढायला लागलेली आहे, त्याप्रमाणे डिपार्टमेंटही वाढायला लागलेलं आहे, इन्फॉर्मेशनचा फ्लो वाढायला लागलेला आहे.
हं.
तर बरेचदा असं असतं की लोकांच्या काही ग्रीवान्सेस असतात डिपार्टमेंटबद्दल, तर त्यांना काहीतरी इंटरफेस पाहिजे तो सॉल्व्ह करायला, तो ॲडमिनिस्ट्रेशन त्यांना टॅक्स पेयर सर्व्हिसेसच्या माध्यमातून प्रोव्हाइड करत असतो.
हं.
तर बेसिकली ॲडमिनिस्ट्रेशन, असेसमेंट आणि इन्व्हेस्टिगेशन हे तीनही घड्याळाच्या तीन काट्यांसारखे काम करत असतात.
तिन्ही महत्वाचे आहेत.
तिन्ही महत्वाचे आहे आणि तिघांचं काम एक आहे, महसूल, भारताचा महसूल योग्यरित्या कायदेनुसार वाढवणे.
पण मग आता हे सगळं करताना कर कायदे पण असतील, त्याची अंमलबजावणी करताना कुठली आव्हानं जाणवतात?
कर कायदे हे नेहमीच थोडे क्लिष्ट राहिलेले आहे, सगळ्या जगात क्लिष्ट राहिलेले आहे.
हं.
ऑल्दो भारतात आता एक सिम्प्लिफाईड इन्कम टॅक्स ॲक्ट दोन हजार चोवीस आलेला आहे आणि तो अंमलबजावणी होईल, पण सगळ्यात महत्त्वाचं आव्हान असतं डिपार्टमेंट समोर ते आहे ज्ञान, because income tax department is a knowledge intensive department.
हं, हं, हं.
So ज्ञान कंटिन्युअस अपडेट करणे, येणारे प्रोव्हिजन्स जे चेंज होत राहतात त्याची माहिती असणे, सुप्रीम मान्य सुप्रीम कोर्ट, मान्य हायकोर्टाचे जे डिसिजन्स आहेत त्याच्याबद्दल अपडेशन असणे आणि ते प्रॉपरली आपल्या कामात इम्प्लिमेंट करणे हे खूप मोठं आव्हान असतं.
हं. हं, हं, हं.
सेकंड आव्हान असतं की डेटा, हा इन्फॉर्मेशन is power, इन्फॉर्मेशनचं जग आहे.
या.
आणि जसं मी आत्ता आपल्याला सांगितलं की इन्फॉर्मेशन डिपार्टमेंटकडे खूप येत चालली आणि ती दिवसागणिक मल्टिप्लाय होत चाललेली आहे, परंतु मॅनपॉवर लिमिटेड आहे आणि वेळ लिमिटेड आहे.
हं.
सो या इन्फॉर्मेशनच्या या लिमिटेड मॅनपॉवर आणि लिमिटेड वेळेत प्रॉपरली वापर करून भारताचा महसूल योग्यरित्या कायदेशीररित्या वाढवणे हे पण एक मोठं आव्हान आहे. त्याच्यासाठी डिपार्टमेंट आता ए आय आणि बाकी टूल्सचा वापर करणं सुरू झालेलं आहे.
वापर करताय. हं, हं.
तिसरं इन्फॉर्मेशन आहे मॅनपॉवर. काम वाढत चाललेलं आहे पण मॅनपॉवर त्या दृष्टीने वाढत चाललेली नाही आहे. सो दिलेल्या मॅनपॉवरला मोटिवेट ठेवून त्यांच्या प्र त्यांच्याकडून योग्य प्रकारे काम करून घेणे हा पण एक आव्हान आहे.
हं.
आणि चौथं माझं मत आहे की परसेप्शन, नुसतं फेअर म्हणजे डिपार्ट ॲडमिनिस्ट्रेशनला फेअर असणं खूप गरजेचं आहे.
हं.
वेलफेअर स्टेटमधलं ते एक सगळ्यात बेसिक टेनेंट आहे, but at the same time त्यांचं परसेप्शन पण की ॲडमिनिस्ट्रेशन, रेव्हेन्यू ॲडमिनिस्ट्रेशन फेअर आहे हे लोकांचं परसेप्शन त्याबद्दल असलं पाहिजे.
हं. हं.
आणि ते आहे कसं ते हे पण आव्हान आहे आणि डिपार्टमेंट ते कसं पूर्ण करताय, आउटरीच करतात, लोकांपर्यंत पोहोचतात, सजेशन्स मागवतात आणि आपले इयर्स अँड आईज ओपन ठेवतात. सो हे सगळे आवाहन टॅक्स ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आम्हाला जाणवतात.
करेक्ट. म्हणजे ही सगळी आव्हानांची मालिका आहे असं म्हणायला हरकत नाही.
<laughs>
घेतो एक छोटासा ब्रेक आणि पुन्हा परत येते. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा सौरभ देशपांडे यांच्याशी सुरू असलेला आपला संवाद, अर्थातच दीपस्तंभ सोन्याचे ह्या कार्यक्रमात.
इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे.
बेटा, लोन लेना आसान नहीं था. दिनों दिनों लाइन लगती थी, कभी महीने लग जाते थे.
पापा, अब सब डिजिटल हो गया है. बैंक्स क्विक और सिक्योर हो गए हैं इंपेरेटिव के वजह से.
Loans sanctioned in minutes with complete security and trust.
Imperative ने बैंक्स को दिया है नए युग का डिजिटल पावर, सुरक्षित और आसान मोबाइल बैंकिंग ऐप्स के साथ. जो के वाई सी कभी दिनों में होती थी, अब होती है कुछ ही पलों में. सुरक्षित, सरल, digital. Imperative B P O solutions provide करते हैं बैंक्स को इंस्टेंट हेल्प और कस्टमर्स को देते हैं एक प्लेजेंट एक्सपीरियंस. स्मार्ट कियोस्क्स और डिजिटल कन्वीनियंस से हर कस्टमर को मिलता है फास्ट और इजी सर्विस. इंपेरेटिव ला रहा है बैंकिंग हर गांव तक, जहां हर व्यक्ति को मिल रही है डिजिटल कन्वीनियंस. इंपेरेटिव, भारत के हर बैंक का साथी, तेज, सुरक्षित और विश्वसनीय डिजिटल भविष्य की पहचान.
साहित्यिकांच्या लिखाणाचा प्रवास कसा घडत गेला हे जाणून घेण्यासाठी आपण नेहमीच उत्सुक असतो. वयाच्या दहाव्या वर्षापासून लेखनाला प्रारंभ करून वयाच्या सत्तरीत लिखाण करणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर प्रतिमा इंगोले यांच्या लेखन प्रवासाविषयी जाणून घेणार आहोत आपल्या सखी सह्याद्री या कार्यक्रमातून. विषय आहे साहित्याच्या माध्यमातून जीवनाची सार्थकता. तर पाहायला विसरू नका कार्यक्रम सखी सह्याद्री, दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता.
इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर, तुमचंही स्वागत. तुम्ही आत्ता सांगत होतात की हे तिन्ही विभाग हे घड्याळाच्या तीन काट्यांसारखे आहेत आणि तिन्ही आपापल्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत आणि तिन्ही इंटरलिंक्ड पण आहेत. अ, अनेक वेळा गुंतागुंतीच्या केसेस असतात किंवा लोक कर चुकवत नाहीत आणि कॉम्प्लिकेटेड केसेस होऊन बसतात. त्यावेळची आव्हानं कुठली असतात आणि मग त्याला तुम्ही स्वतः कसं सामोरं जातात?
बस, याचं उत्तर काही मागच्या उत्तरापेक्षा वेगळं नाही आहे.
<laughs>
We have to be fair and we have to demonstrate to people that we are fair. आम्हाला आम्ही आम्हाला आपलं काम कायदेशीररित्या करायचं आहे, मानवीय दृष्टिकोनातून करायचं आहे आणि लोकांना ते जाणवून द्यायचं आहे की ते तसं झालेलं आहे. आयकर डिपार्टमेंटचा रोल येत असतो डायरेक्ट टॅक्सेस असल्यामुळे, तर त्याच्यामुळे थोडे बहुत प्रॉब्लेम्स असतात. थोडा एक सांगितला मी, तो परसेप्शनचा प्रॉब्लेम येत असतो, तो सॉल्व्ह करतो आम्ही थ्रू इंटरॅक्शन. त्याच्यानंतर एक मानवीय दृष्टिकोन ठेवून की प्रत्येक काम कायद्याच्या च्या चौकटीत झालंच पाहिजे, पण ॲट the same time मानवीय दृष्टिकोन पाहिजे.
चौकटीत.
जिथे डिस्क्रिशन असला तिथे लोकांना मदत करता आली पाहिजे.
करेक्ट.
तर ह्या सगळ्या गुंतागुंतीच्या गोष्टी सिच्युएशननुसार सगळे हँडल करायला लागतात.
म्हणजे कायदा आणि ह्युमॅनिटी याचा मिलाफ करत तुम्हाला ते प्रश्न सोडवावे लागतात.
येस, सोडवायला.
किती तास तुम्हाला रोज युपीएससीच्या काळात अभ्यास करावा लागायचा? कारण ते खूप टफ असतं असं आम्ही ऐकलंय आणि तुम्ही दिल्लीला त्याच्या प्रिपरेशनसाठी गेला होतात, तर त्या प्रवासाबद्दल थोडक्यात ऐकायला आवडेल.
दोन हजार तीनमध्ये माझं ग्रॅज्युएशन बी डी एस झाल्यावर मी इमिडिएटली दिल्लीला तयारीसाठी निघून गेलो. तिथे काही कोचिंग क्लासेस लावल्या, पण कोचिंग इम्पॉर्टंट नव्हते. तिथली जी सोबती मंडळी आहे, जे सोबत तयारी करायची, ती गरजेची होती. यू पी एस सीमध्ये एक तयारीमध्ये नेहमी एक गोष्ट किंवा एक किस्सा सांगितला जातो की काय करणं इम्पॉर्टंट आहे किंवा काय अभ्यास करणं इम्पॉर्टंट आहे, त्याच्यापेक्षा काय सोडणं इम्पॉर्टंट आहे ते ज्याला उमगलं तो एक्झाम क्लिअर करतो.
<laughs>
खरंच आहे, कारण यू पी एस सीचा syllabus means everything under the sun. सूर्याखाली जे असेल ते यू पी एस सी तुम्हाला विचारू शकते या परीक्षांमध्ये. सगळ्यांना आपल्याला कमिटेड राहायला लागतं.
हां.
तरुणांना मी सांगेल की यू पी एस सीची तयारी करताना you will have to live the exam, you will have to eat the exam, you will have to sleep the exam. तुम्हाला स्वप्नातही तो सिलेबस दिसला पाहिजे.
ओ my God. आठवलं.
तुम्ही चोवीस तास त्या अभ्यासाच्या मोडमध्ये राहायला पाहिजे. तुम अर्थात याचा म्हणण्याचा अर्थ हे नाही की तुम्हाला विरंगुळा करायला नको, तुम्हाला एंटरटेनमेंट करायला नको, ते तर पाहिजेच आहे. माइंड फ्रेश नसेल तर तुमची रिसेप्टिव्हिटी कमी होणार.
पण ते सुद्धा फोकसमध्ये राहायला पाहिजे, ते सुद्धा लिमिटेड पाहिजे. असं नको का ते पिक्चर बघायला गेले, नाटक म्हणजे नाटक बघायला गेलो आणि मी त्या दिवशीचा अभ्यासच विसरलो. मी पिक्चर बघायला गेलो, मी खेळायला गेलो आणि मी फ्रेश झालो त्याच्यानंतर आणि मी परत खूप अभ्यासाला बसलो. सो एकूणच मला सांगता येणार नाही की दिवसाला सहा तास अभ्यास करायचा, सात तास अभ्यास करायचा, दिवसभर तोच विचार करायचा.
दिवसभर तोच विचार करायचा आहे.
We have to live the thought.
yes. Sir, कुठलेही स्पर्धा परीक्षेला सामोरं जाताना किंवा नंतरच्या करिअरमध्ये सुद्धा कुटुंबाचं सहकार्य खूप महत्त्वाचं असतं. जसं सुरुवातीला आई-वडिलांनी तुम्हाला खूप सपोर्ट केला, तसं आता तुमच्या कुटुंबाबद्दल, तुमच्या फॅमिलीबद्दल आत्ताच्या आम्हाला ऐकायला आवडेल.
माझ्या घरी माझी बायको हिमानी असते, हिमानी देशपांडे. ती मूळची देहरादूनची आहे आणि तिने कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये पी एच डी केलेली आहे आणि ती इंजिनिअरिंग कॉलेज येथे असोसिएट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे आणि ती पी एच डी स्टुडंट्सना गाईड करते.
ओके.
मला दोन मुलं आहेत, अबीर आणि अनय, चौदा वर्ष आणि अकरा वर्ष आणि नववीत आणि स्टँडर्ड सेवन्थमध्ये आहे.
म्हणजे भविष्यातले ते सुद्धा I A S अधिकारी होतील आणि देशाला आणखीन दोन I A S मिळतील. अगदी मुलाखतीच्या शेवटच्या प्रश्नाकडे मी येते आहे, कारण घड्याळ खुणवतंय. हा प्रवास तुमचा खूप इंटरेस्टिंग आहे, पण वेळेची मर्यादा आहे. शेवटचा प्रश्न, या क्षेत्रात काम करत असताना पुन्हा बाबा लोकांचे दात तपासायलाच जावं परत असं कधी वाटून गेलं का?
हा प्रश्न कधी कधी डोक्यात येतं की आपलं वैद्यकीय क्षेत्र बरं की हे बरं, पण मला असं वाटतं की दोघांचं काम एकच आहे.
तेच बरं होतं. हं.
म्हणजे मी डेंटिस्ट असतो किंवा मी सिव्हिल सर्वंट आहे, शेवटी मला काय करायचं आहे किंवा माझा मूळ उद्देश आहे वेलफेअर ऑफ पीपल.
हं.
तिथे मी जसं मी आधी सांगितलं, तिथे मी एका पेशंटचं ॲट अ टाइम वेलफेअर केलं असतं. इथं proper policy for implementation, proper policy formulation किंवा मला दिलेलं काम चांगल्या रीतीने करून मी कदाचित एखाद्या मोठ्या तबक्याचं थोडं भलं करू शकेल, काही लोकांचं कदाचित त्यांना गरिबी रेषेच्या वर आणू शकेल, काही लोकांचं पर्या काही कदाचित पर्यावरणाचं संवर्धन करू शकेल. हे थोडेसे, पण शेवटी काम तेच आहे, पर्पज तोच आहे. त्याच्यामुळे खरंच असं कधी वाटत नाही, विचार येतो मनात, पण असं वाटतं की yes, I am in the right profession.
छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि भविष्यातल्या तुमच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सर. तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होऊ दे अशी ईश्वराला प्रार्थना करते. मंडळी, हे होते सौरभ देशपांडे. विदर्भातलं गोंदिया ते दिल्लीचा अभ्यास आणि नंतर I A एसची परीक्षा आणि I R S हे पद, हा त्यांचा सगळा प्रवास. जिद्द, चिकाटी, सचोटी, प्रामाणिकपणा, सातत्य आणि समर्पण या सगळ्यांचा एकत्रित यशाचा मंत्र आहे असं म्हणायला हरकत नाही. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया दीपस्तंभ सोन्याचे ह्या कार्यक्रमात. बघत जा प्रत्येक शनिवारी रात्री साडेआठ, रविवारी सकाळी आठ आणि सोमवारी दुपारी दोन इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे.